अवघ्या 5 मिनिटात होणारा जास्त पसारा न करता गहू पिठाचा नाश्ता व सोबत खाण्यासाठी अशी चटपटीत lal chutney बनवणार आहोत. ही चटणी आणि नाश्ता बनवायला इतका सोपा आहे की ज्यांनी कधी चपातीसुद्धा बनवलं नसेल तेही अगदी सहज बनवतील. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी आपण सर्वात अगोदर घेऊया किसलेलं थोडं गाजर आणि लांबट कापलेला एक लहान कांदा व बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची घेऊन थोडीशी हिरवी कोथिंबीर घेऊ. मग नंतर अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स आणि अर्धा लहान चमचा चाट मसाला टाकून मिसळून घेऊ. तर यात जे आपण कांदा, गाजर, मिरची वापरलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त घेतला तरी काही हरकत नाही. आता हे मिश्रण थोडा वेळ इथंच सोडू आणि चटपटीत चटणी बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मोटाड कापलेला एक टमाटर व तसेच अर्धा कांदा आणि अर्धा इंच आलं व 5 लसणाच्या पाकळ्या टाकून भिजलेल्या 2 सुक्या लाल मिरच्या आणि 2 चमचे भाजलेले शेंगदाणे टाकू. याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलात तरी चालेल. आता याला वाटून घेऊ. तर वाटताना गरज वाटली तरच 1-2 चमचे पाणी टाकून असं वाटून घ्या. मग नंतर एखाद्या पॅन किंवा कढईत 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाका. मग नंतर चिमूटभर हिंग व 5-6 कढीपत्त्याचे पानं टाकू आणि नंतर यात चटणीचं वाटण टाकूया. इथं मात्र तुम्हाला चटणी घट्ट की पातळ कशी हवी त्या हिशोबाने आत्ताच पाणी टाका. आता चवीपुरतं मीठ टाकून 1 ते 2 उकळी येईपर्यंत चमचा चालवत शिजवून घेऊ. या चटणीला जास्त वेळ शिजवायची गरज नसते, फक्त 30 ते 40 सेकंद चमचा चालवा. हे पहा, आपली चटणी तयार आहे. आता याला गॅसवरचं काढू आणि बाजूला ठेवू. मग नंतर सुरुवातीला बनवलेल्या मिश्रणात अर्धा कप गव्हाचं पीठ टाकून पाव कप रवा टाका. मग नंतर चवीपुरतं मीठ आणि नंतर 1 चमचा तेलाला गरम करून त्यात थोडं जिरं, मोहरी आणि 5-6 कढीपत्त्याचे तुकडे टाकून फोडणी टाकायची आहे. मग नंतर चमच्याच्या मदतीने थोडंसं मिसळून घेऊ. तर इथं मी गहू पीठ आणि रवा वापरला आहे. तुम्ही गहू पिठाऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला अर्धा कप पाणी टाकून परत मिसळून घेऊ. तर इथं आपण अर्धा कप गहू पीठ आणि पाव कप रवा वापरला आहे, त्यामुळे 1.5 कप पाणी वापरून मिश्रण बनवायचं आहे. म्हणजे की गहू पीठ व रव्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आणि पातळसर मिश्रण बनवा, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता तुम्हाला पळीने पण उचलून दाखवतो. हे पहा, आपल्याला असं पातळ मिश्रण हवंय. आता याचा नाश्ता बनवून घेऊ. तर त्यासाठी तव्याला गॅसवर ठेवून तेल तूप हवं ते लावा आणि चांगलं गरम करून घ्या. आणि गरम झाल्यानंतर तव्याच्या आकारानुसार असं पसरवून मिश्रण टाकायचं आहे. आता आपण याला मध्यम आचेवर 1.5 ते 2 मिनिट भाजून घेऊ.
हे पहा, असं वरून पूर्णपणे सुकलं की थोडंसं तेल लावायचं आणि कडेने कडा सोडवत दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही काही सेकंद भाजूया. तर याला तुम्ही डोसा किंवा घावणं काहीही नाव दिला तरी चालेल, पण खायला मस्त चविष्ट आणि बनवायला फार फार सोपा आहे. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. तर याच पद्धतीने सर्व डोसे बनवून दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात नाहीतर नाश्त्यामध्ये चटणीसोबत खाण्याचा आनंद घ्या. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.